संपूर्ण देशाचे लक्ष लागून असलेल्या नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी भाजपाने विद्यमान खासदार प्रतापराव चिखलीकर यांना उमेदवारी जाहीर केली, तर काँग्रेसने नांदेड जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते माजी आमदार वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी देऊन निवडणुकीच्या रिंगणात उभे केले आहे. यामुळे भाजपा विरुद्ध काँग्रेस अशी दुरंगी लढत होण्याचे संकेत दिसून येत आहे. सव्वीस एप्रिल रोजी होणाऱ्या मतदानासाठी नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये तेवीस उमेदवार आपले नशीब आजमावणार आहेत. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी एकूण त्रेचाळीस उमेदवारांनी निवडणूक रिंगणातून माघार घेतली आहे. त्यामुळे आता तेवीस उमेदवार रिंगणात उरले आहे. मात्र खरी लढत भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर आणि काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव पाटील चव्हाण यांच्यात होणार असून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अविनाश भोसीकर यांच्यासह वीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. यावेळी वंचित बहुजन आघाडी आणि मराठा आंदोलकांचा फटका कोणाला बसणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.